तर तीन प्रकारचे पुढारी आहेत असं गमतीने लोक म्हणतात. एक एपिसोड पुढारी, दोन धरसोड पुढारी आणि तिसरा उरझोड पुढारी. डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना. हर्षवर्धन जाधवांची एक एकाळची मैत्रीण ईशा झा यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये एंट्री घेतली. बल्लाळ सत्तेवर आहे. मी राजानंद सुरडकर. कन्नड विधानसभा निवडणूक ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये रंगतदार ठरलेली आहे. म्हणजे मध्यंतरी संजनाताई जाधवने जेव्हा सांगितलं की माझ्या जागेवर दुसरी व्यक्ती आणून ठेवली होती, त्यावेळेस हर्षवर्धन जाधवांची लक्षवेधी ठरली. त्याचं कारण की केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री तथा भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांची कन्या संजनाताई जाधव यांच्या विरोधात त्यांचे पती माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राचे लक्ष या विधानसभा निवडणुकीकडे वेधले गेले. तसा हा मतदारसंघ रायभान जाधव यांच्या नावाने ओळखला जातो, म्हणजे हर्षवर्धन जाधव यांच्या वडिलांच्या नावाने, कारण गेली सत्तावीस वर्ष या मतदारसंघामध्ये रायभान जाधव या परिवाराकडे तालुक्यातील मतदारांनी सत्ता दिलेली आहे आणि त्या अर्थानं या मतदारसंघावर हर्षवर्धन जाधव यांचा दावा होता. प्रथमतःच महाराष्ट्रामध्ये पती विरुद्ध विभक्त पत्नी संजनाताई जाधव यांनी उमेदवारी अर्ज मागितली आणि दाखल केली. संजनाताई जाधव यांनी निवडणुकीच्या आधी पाच वर्षापासून काम सुरू केलं. त्यांनी सुरुवातीला आपले पत्ते ओपन केले नाहीत. अपक्ष म्हणून त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आणि या दरम्यान ह्या हर्षवर्धन जाधव आणि संजनाताई जाधव यांच्यात ताणतणाव निर्माण होत राहिले. गेली पाच वर्ष या तालुक्यामध्ये जर वर्णन करायचं झालं तर तीन प्रकारचे पुढारी आहेत असं गमतीने लोक म्हणतात. एक एपिसोड पुढारी, दोन धरसोड पुढारी आणि तिसरा उरझोड पुढारी. त्याच्यामध्ये हर्षवर्धन जाधव यांनी सातत्यानं पाच वर्षामध्ये अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केले आणि त्याच्यामुळे ही निवडणूक रंगतदार होत राहिली. संजनाताई जाधव यांनी या मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून काम जरी सुरू केलं असलं तर ऐन वेळेला निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून उमेदवारी मागितली आणि ती त्यांनी मिळवली देखील. त्याचा परिणाम असा झाला, त्यांना शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पक्षातूनच विरोध केला त्यांच्या उमेदवारीला की हा बाहेरून आलेला उमेदवार आमच्या आम्हाला चालणार नाही. आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख केतन काजे आणि इतरांनी, जिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत देखील यांनी सामूहिक राजीनामे पक्षाकडे सादर केले. परंतु रावसाहेब दानवे जे संजनाताई जाधव यांचे वडील यांचं राजकीय वजन राजकीय वर्तुळ वर्तुळात अधिक असल्याने त्यांनी हाही मुद्दा प्रतिष्ठेचा केला आणि आपल्या मुलीसाठी ऐन निवडणुकीच्या तोंडावर उमेदवारी मिळवली. एकीकडे शिवसेना गटाचे पदाधिकारी सोबत नव्हते. ज्या दिवशी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला त्या दिवशी त्यांच्यासोबत शिवसेनेचे मुख्य पदाधिकारी आणि भाजपचे सुद्धा काही या बाजी मारतील हे काय प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. उमेदवारी अर्ज दाखल करताना अत्यल्प अत्यल्प कार्यकर्ते सोबत आले, त्याच्यामुळं सोशल मीडियावर अशी हर्षवर्धन जाधव यांच्याकडून आली की मला सोयरीक बघण्यासाठी याच्यापेक्षा जास्त वऱ्हाड आलं होतं, तर याच्यापेक्षा कमी लोक म्हणजे कार्यकर्ते उमेदवारी अर्ज दाखल करायला होते. आणि अशा पद्धतीनं ही निवडणूक अनेक चढउतार घेत, अनेक परिणाम वळणं घेत पुढे जात राहिली. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव यांनी जाणीवपूर्वक डोली हे चिन्ह मिळवलं अपक्ष निवडणूक लढवत असताना, आणि संजनाताई जाधव यांना धनुष्यबाण चिन्ह मिळालं. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधवने सातत्यानं वेगवेगळे व्हिडिओ करून आपली भूमिका मांडली. दरम्यान संजनाताई जाधव यांनी धनुष्यबाणाचं चिन्ह आपल्या महिला कार्यकर्त्यांच्या हातावर रांगोळ आपल्या मेहंदीच्या रूपाने रेखाटलं. तोच व्हिडिओ अपलोड करून हर्षवर्धन जाधव यांनी त्याच्यात विनोदी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकले की डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, आणि त्याच्यामुळे पुन्हा या निवडणुकीमध्ये वेगळे रंग निर्माण झाले. हर्षवर्धन जाधव हे अपक्ष निवडणूक रंगात होते. निवडणुकीत त्यांनी आपला मराठा मतदार जोडून ठेवला आणि सुरुवातीपासूनच कोणतेही पॉम्पलेट नाही, त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नाही, कार्यकर्त्यांची फौज नाही, तरी एक हाती त्यांनी हा किल्ला लढला. आणि या निवडणुकीमध्ये सुरुवातीला असं वाटलं होतं की जरांगे फॅक्टर काम करेल, परंतु जरांगे फॅक्टर निष्प्रभ झाला, कारण ओबीसीचं ध्रुवीकरण होऊ शकलं नाही. या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं तीन चार उमेदवार निवडणूक रिंगणात होते. शिवसेना उद्धव उद्धव ठाकरे गटाकडून उदयसिंग राजपूत हे उमेदवार होते. उदयसिंग राजपूत यांनी मागच्या निवडणुकीमध्ये मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये वीस हजार मताधिक्य घेतलं होतं. पक्ष जेव्हा फुटला त्यावेळेस एकनाथ शिंदे गट यांच्यासोबत गटासोबत न जाता उदयसिंग राजपूत हे उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिले. त्याची सहानुभूती त्यांना मिळेल असं सर्वांना प्रथम प्रथमतः वाटत होतं. दरम्यानच्या या पाच वर्षाच्या काळामध्ये उदयसिंग राजपूत यांनी या मतदारसंघामध्ये विकासाची मोठी कामं केली, कोट्यवधी रुपयाची कामं केली. त्या कामाच्या भरोश्यावर आणि जातीय ध्रुव ध्रुवीकरणामध्ये उदयसिंग राजपूत यांना एक लाख दहा हजाराचं मताधिक्य मिळेल असा दावा स्वतः उदयसिंग राजपूत करत होते. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव, संजनाताई जाधव, उदयसिंग राजपूत आणि नवीन नव्यानेच निवडणुकीत उतरलेले उद्योजक मनोज पवार हे निवडणूक रिंगणात होते. तीन उमेदवार मराठा समाजाचे व एक उमेदवार ओबीसींचा असं असतानाही ही निवडणूक कोणत्या दिशेने जाईल याचा अदमास शेवटपर्यंत मतदारांनी लागू दिला नाही. जे सभांना गर्दी हर्षवर्धन जाधव यांची होत होती आणि ती उत्स्फूर्त होत होती. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव यांनी इथून पुढे कन्नड तालुक्यातील जनतेला आपली विकास कामे करून घेण्यासाठी भोकरदनला जावे लागेल असाही प्रचार विरोधकांकडून करण्यात आला, परंतु मतदारांनी त्याला दाद दिली नाही. त्याच्यामुळे कन्नड विधानसभा निवडणूक ही सगळ्या महाराष्ट्रामध्ये रंगतदार ठरलेली आहे. म्हणजे मध्यंतरी संजनाताई जाधवने जेव्हा सांगितलं की माझ्या जागेवर दुसरी व्यक्ती आणून ठेवली होती, त्यावेळेस हर्षवर्धन जाधवांची एक एकाळची मैत्रीण ईशा झा यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये एंट्री घेतली आणि आपला व्हिडिओ केला की मी आधीच विचारलं होतं संजनाताईंना की तुमचं यांचं कसं राहील, तर त्याच्यामुळे मला या मतदारसंघामध्ये इंटरेस्ट नाही. परंतु संजनाताईंनी केलेला जो आक्षेप होता तो त्यांनी फेटाळला.
त्या व्हिडिओचा सुद्धा परिणाम मतदारसंघावर झालेला दिसत नाही. या मतदारसंघातील जनतेने संजनाताई जाधव यांच्याकडे भाजपचे बडे पुढारी किंवा शिवसेनेचे बडे पुढारी नसतानाही हा विजय खेचून आणलेला आहे. आणि या निवडणुकी आता यानंतर संजनाताई जाधव यांच्यावर मोठी जबाबदारी आलेली आहे की या मतदारसंघामध्ये रस्त्याचा, आरोग्याचा, पिण्याच्या पाण्याचा मोठा अनुशेष बाकी आहे. त्या या आपल्या अपेक्षांची पूर्तता करतील का, यावर या मतदारसंघाचं पुढचं पुढचं राजकीय गणित समीकरण अवलंबून राहणार आहे. निवडणूक झाल्यानंतरही या निवडणूक या मतदारसंघातली निवडणुकीचं कवित्व संपलेलं नाही. ज्या ज्या ठिकाणी संजनाताई जाधव यांनी विजयाचे बॅनर्स लावले त्या त्या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी विजय हर्षवर्धन जाधव यांचाच झालेला आहे, बल्लाळ सत्तेवर आहे असे बॅनर लावून अजूनही या मतदारसंघामध्ये या निवडणुकीचं विश्लेषण सोशल मीडियावर आणि डिजिटल मीडियावर सुरू आहे. हर्षवर्धन जाधव यांच्यावर फुलं उधळल्या जात होती, त्याच्यामुळं त्यांची हवा निवडणुकीत तयार झाली. परंतु मतदारांनी ऐन निवडणुकीच्या मतदानानंतर या मतदारसंघामध्ये या तालुक्याची सून संजनाताई जाधव यांना एकोणीस हजार मताधिक्य देऊन निवडून आणलं. हा सगळ्या राजकीय वर्तुळात धक्कादायक निकाल ठरला. या निवडणुकीमध्ये संजनाताई जाधव यांच्यासोबत शिवसेनेचे मुख्य अनेक पदाधिकारी प्रचारामध्ये उतरलेले दिसले नाहीत, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भरतसिंग राजपूत यांनी संजनाताईला साथ दिली. या निवडणुकीमध्ये मुख्य मुद्दा राहिला कन्नड विधानसभा निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव यांच्याकडे युवा आणि मराठा वर्ग एकवटला गेला. संजनाताई जाधव यांना ओबीसींनी प्रचंड साथ दिल्याचं दिसून येतं. अशी अनेक गावे आहेत ज्या ठिकाणी ओबीसी बहुल आहेत. उदाहरणार्थ बहिरगाव, ताडपिंपळगाव या ठिकाणी संजनाताई जाधवांना प्रचंड मताधिक्य मिळाले दिसतं आणि तुलनेमध्ये उदयसिंग राजपूत तिसऱ्या स्थानावर गेलेले दिसत आहेत. म्हणजे जरांगे फॅक्टर एकतर्फी कन्नड तालुक्यात चालला, ओबीसीचं ध्रुवीकरण होऊ शकलं नाही. उदयसिंग राजपूत यांच्या पराभवाची कारणं शोधायची झाल्यास त्यांनी शिवसेनेची जे मुख्य संघटना आहे त्या संघटनेकडं, त्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं आणि आपले जे विश्वासू सहकारी होते गेल्या पंधरा वर्षापासून जपलेले त्या सहकाऱ्यांना सोबत घेतलं नाही, गुत्तेदारांना सोबत घेतलं. ही जी नाराजी होती त्या नाराजीचा परिणाम कन्नड तालुक्यामध्ये ओबीसींनी सुद्धा उदयसिंग राजपूत यांच्याकडे पाठ फिरवली. विशेष म्हणजे हर्षवर्धन जाधव यांच्याकडे मराठा मतदान मोठ्या प्रमाणात एकवटलं. असं असतानाही संजनाताई जाधव यांचा विजय हा का झाला तर त्याचे कारण सामाजिक आणि सरकारची योजनांचा फायदा संजनाताई यांना झाला. एकीकडं शिवसेनेचे पदाधिकारी तालुका प्रमुख सोबत नव्हते आणि भाजपचेही अनेक पदाधिकारी संजनाताई सोबत नव्हते, परंतु माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या भोकरदनची टीम कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये राबत होती आणि कार्यकर्ते अत्यल्प कार्यकर्त्यांच्या बळावर लाडकी बहीण योजनेचा फायदा घेत आणि भोकरदनच्या आणि इथल्या काही दुय्यम फळीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेत संजनाताई जाधव यांनी ही निवडणूक लढली. या निवडणुकीमध्ये प्रकर्षाने जाणवलं की पिशोरची जी सभा झाली, म्हणजे संजनाताई जाधव यांची पिशोरला जी सभा झाली ती सभा निर्णायक ठरली, कारण या ठिकाणी संजनाताई जाधव यांनी भावनिक भाषण केलं. त्या भावनिक भाषणामध्ये आपल्या कौटुंबिक दुःखाचा पाढा वाचला. त्याच्यामध्ये हर्षवर्धन जाधव यांनी आपल्याला काय काय मानसिक त्रास दिला, माझ्या प्रचाराच्या पाठीमागे डोली सजा के रखना ही गाणी असलेली गाड्या गाड्या माझ्या पाठीमागे लावल्या, त्याच्यामुळे त्या त्यांची हॅरेसमेंट झाली हे त्यांनी सासरू नायनांनी सांगितलं. आणि जर डोली सजायचीच होती तर त्या ठिकाणी अधिक दुसरी बाई कशाला आणून ठेवली, दुसरी व्यक्ती कशाला आणली असा प्रश्न उपस्थित केला. त्याच्यामुळं सभेला उपस्थित असलेल्या महिला गहिवरून गेल्या. त्या स्त्रीचं दुःख त्यांनी आपल्या समोर मांडलं आणि सून म्हणून मी मतदारसंघ सोडलेला नाही, रायबान जाधवांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी सक्षम आहे असा मुद्दा मांडला. त्याचा मोठा फायदा संजनाताई जाधव यांना झाला. लाडकी बहीण योजनेचाही फायदा संजनाताईंना झालेला आहे असं दिसून येतं. संजनाताईंच्या विजयापाठीमागे तीन गोष्टींचं प्रकर्षाने घटक कारणीभूत आहेत. एक आहे ओबीसी फॅक्टर, जो उदयसिंगचा पारंपरिक मतदार होता तो संजनाताईकडे वळालेला आहे. त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेचा फायदा त्यांना झाला. आणि तिसरी गोष्ट, पिशोरची जी सभा झाली त्या सभेमध्ये केलेलं भावनिक भाषण, सासरू नारायणांनी केलेलं भाषण, या सभेमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भरतसिंग राजपूत यांनीही थोडासा चित्रपट स्टाईल प्रचार केला. हर्षवर्धन जाधव, संजनाताई जाधव यांचे पती, यांनी यांचा उल्लेख, संजनाताईंचा उल्लेख हेमा मालिनी असा केला होता. तर त्याला उत्तर देताना क्रांती चित्रपटाचं उदाहरण भरतसिंग राजपूत यांनी दिलं आणि क्रांती म्हणजे संजनाताई जाधव या नायिका असताना तू त्याचा हिरो झाला नाही तर प्रेम चोप्रा झाला, प्रेम चोप्रा नाम है मेरा, हा डायलॉग कन्नड तालुक्यामध्ये रंजक किस्सा म्हणून पुढे आला. हर्षवर्धन जाधव हेच या निवडणुकीमध्ये बाजी मारतील असं चित्र असताना मतदारांनी अत्यंत शांतपणे आपलं काम दाखवून दिलं. गर्दी म्हणजे सभांना, निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेला हर्षवर्धन जाधव यांच्याकडे गर्दी दिसत होती, परंतु संजनाताईकडे गर्दी नव्हते, परंतु दर्दी मतदार त्यांच्या बाजूने शांततेने काम करताना दिसत होते. आणि हा धक्कादायक निकाल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लागलेला आहे की वारसदार जिवंत असताना सुनेला या मतदारसंघातील जनतेने निवडून दिलं. या निवडणुकीमध्ये संजनाताई जाधव यांनी अत्यंत संयत भाषेमध्ये प्रचार केला. विकासाचा अनुशेष भरून काढू असं आवाहन केलं आणि ही निवडणूक जिंकलेली आहे. या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन जाधव यांनी इथून पुढे कन्नड तालुक्यातील जनतेला आपली विकास कामे करून घेण्यासाठी भोकरदनला जावे लागेल असाही प्रचार विरोधकाकडून करण्यात आला, परंतु मतदारांनी त्याला दाद दिली नाही.